हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की साडीला fall कसा लावायचा. तर इथं ही नॉर्मल डेली यूजची sadi आहे, तर त्याच्यासाठी मी आज fall लावणार आहे. fall मी पूर्ण कॉटनचा घेतलेला आहे, कधी कधी मिक्समध्ये पण येतो fall. तर fall पहिल्यांदा आपल्याला धुवून घ्यायचा आहे, धुवून इस्त्री करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तो साडीच्या मॅचिंगचाच घ्यायचा आहे. तर sadi मी नेसत्या बाजूने नेस ज्या साईडने आपण sadi नेसतो त्या बाजूने घेतलेली आहे. बारा इंच सोडलेली आहे जागा आणि तिथून पुढे मी fall लावायला सुरुवात केलेली आहे. तर fall नेहमी धुवून घ्या, जेणेकरून fall जो आहे तो नंतर आकसणार नाही. कारण जर आपण fall धुवून नाही वापरला तर तो नंतर एखाद्या वेळ साडीचं धुणं झाल्याच्या नंतर जो fall आहे तो आकसतो आणि sadi नंतर व्यवस्थित दिसत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला इथं fall लावायचा आहे. fall आणि जी sadi आहे ती दोन्ही पण एकदम सरळ रेषेमध्ये दोन्ही पण धरायचं आहे आणि तिथं आपल्याला शिलाई द्यायची आहे. कधी कधी sadi जी आहे ती काठाची पण असते आणि त्याच्या त्याला खालून गोट पण असते, तर त्या ठिकाणी आपण नॉर्मल शिलाई शिलाई दिली तरी चालतंय. तर तिथं आपल्याला अशा प्रकारे शिलाई द्यायची आहे. आणि तुम्ही नाही इथं आणि तुम्ही इथं नायलनचा पण दोरा जो आहे तो वापरू शकता. माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळे मी सेम मॅचिंगचाच दोरा इथं वापरलेला आहे. तर अशा प्रकारे तिथं आपली तिथं fall लावून झालेला आहे. आणि आता आपण करणार आहोत साडीला पिको. तर इथं मी जे साड मशीनचं जे फूट आहे ते मी चेंज करून घेतले आणि इथं fall द्यायला सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा sadi आपल्याला व्यवस्थित सरळ करून घ्यायची आहे. कधी कधी काय होतं की sadi न खालीवर असते, नेसत्या बाजूनी किंवा पदराच्या साईडनं कमी जास्त अंतर असते, त्याच्यामुळे सरळ आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आणि इथं अशा प्रकारे जो पिको आहे तो करून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. इथं पण तुम्ही नायलनचा दोरा वापरू शकता. तर इथं पण माझा जो आहे पिको करून झालेला आहे. थोडीशी जागा सोडली होती जिथून मी सुरुवात केली होती, तर ती बा ती जागा मी नंतर त्या ठिकाणी मी नंतर पिको केला. तर इथं अशा प्रकारे पिको पण झालेला आहे. तुम्ही बघू शकता केवढा व्यवस्थितपणे पिको पण आलेला आहे आणि fall पण लावून झालेला आहे. आणि आता आपण करणार आहोत जो आपण fall लावलेला आहे तिथं हात शिलाई. तर त्याच्यासाठी मी डबल दोरा घेतला होता आणि सुई घेतली होती बारीक. माझ्याकडे ही जी सुई आहे ती खूपच बारीक झाली होती, तुम्ही ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठी घेतली तरी चालेल, कारण ही खूपच छोटी झाली होती मला सुई आणि ह्या सुईनं मला हात शिलाई करायला खूप म्हणजे खूप वेळ लागला होता. अर्धा तास तर मला हात शिलाईच करायला लागला लागला होता आणि दरवेळी पंधरा मिनिटातच होऊन जाते. सुई माझी दुसरी सापडतच नव्हती. तर इथं हात शिलाई करायला घेतलेली आहे. आणि fall जो आहे जिथं जिथं हे कोपरे आहे तिथं आपल्याला fall जो आहे म्हणजे धागा जो आहे तो लॉक करायचा आहे, कारण जेणेकरून एखाद्या वेळेस जर धागा तुटला तर सगळी शिलाई उकलत जाऊ नये, त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी हा जो दोरा आहे तो लॉक करणं खूप गरजेचं आहे. तर इथं हा कोपरा आहे तर तिथं मी पण आता जो दोरा आहे तो लॉक करून घेणार आहे, जेणेकरून शिलाई पूर्ण उसल उकलणार नाही इथून तिथून.
अशा कोपऱ्या कोपऱ्याने आपल्याला लॉक करून घ्यायचे आहे. आणि मध्ये मध्ये पण एका एखाद्या ठिकाणी आपल्याला हात शिलाई हात शिलाई करत करतच धागा पण आपल्याला लॉक करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या अशा प्रकारे आपली इथं हात शिलाई चालू आहे. आणि धागे खूप मोठे मोठे पण नाहीत घ्यायचे, म्हणजे टाके ह्याचे जशी आपण नॉर्मल शिलाई हातावर जशी आपण शिलाई करतो इतर वेळी तशीच आपल्याला इथं शिलाई द्यायची आहे, म्हणजे टाके द्यायचे आहेत. आणि समोरच्या बाजूने पण जेव्हा आपण साडी सरळ करताल त्या बाजूने पण जास्त असे टाके नाही दिसले पाहिजे, एकदम छोटे छोटे टाके दिसले पाहिजेत, तसे आपल्याला इथं टाके घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता की मी किती छोटे छोटे टाके घ्यायला लागले, असेच तुम्हाला टाके घ्यायचे आहेत. आणि शेवटी आपल्याला इथं पण लॉक करायचं आहे. आता इथं पण कोपरा आलेला आहे, इथं माझा माझी हात शिलाई करून झालेली आहे. तर मी इथं जो कोपरा आहे तिथं पण मी आता धागा जो आहे तो लॉक करणार आहे, जेणेकरून शिलाई उसवणार नाही आपली. आणि लॉक करताना हा जो आपला इथं fall संपलेला आहे तो आपल्याला आतल्या बाजूने अर्धा इंच फक्त आतल्या बाजूने फोल्ड करायचा आहे. तर आता इथं पण आपण हात शिलाई करून घेऊयात. इथं पहिला धागा लॉक करूयात आणि ह्या एवढाच एवढीशीच जी हात शिलाई राहिलेली आहे ते पण आपण करून घेऊयात पटकन. आणि शेवटी शेवटी पण आपल्याला धागा जो आहे तो लॉक करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हात शिलाई करायची आहे. जेव्हा आपण साडी सरळ करताल तेव्हा दिसून पण नाही यायला पाहिजे की ह्या साडीला म्हणजे fall लावलेला आहे किंवा जास्त खूप मोठे मोठे टाके घ्यायचे नाहीत आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला fall लावायचा आहे. तर मी तुम्हाला इथं साडी पण सरळ करून दाखवते की मी आज टाके किती छोटे छोटे घेतलेले आहेत, ओळखून पण येणार नाही की इथं म्हणजे टाके दिलेले आहेत म्हणून साडीला. तर पहिल्यांदा इथे लॉक करून घेते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल. तर मी आता तुम्हाला दाखवते की टाके कसे घेतलेले आहेत मी सरळ साडी सरळ केल्याच्या नंतर. आणि हा अशा प्रकारे fall लावणं खूप सोपं आहे. तर बघा तुम्ही टाके केवढे छोटे छोटे घेतलेले आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय.